नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रो, दोन हजार सव्वीस हे वर्षे पावसाची कशी राहील, ओला दुष्काळ का सर्वसाधारण पाऊस का चांगलं आणि आणि तो आणि कशा प्रकारे पाऊस राहील, तो पाऊस टायमिंग आगूट मोहरण का, म्हणजे सात जूनलाच आगूट मोहरण का, टायमिंग पाऊस पडेल का, तर हे सर्व हे आपल्या शेतातील झाडं दाखवत असतात. आणि आज आज सध्या आपण जे आपल्या हवामान अंदाजासाठी एक पूरक आणि त्या झाडाच्या माध्यमातून आपण असे सांगू शकतो की पाऊस हा टायमिंग पडणार का नाही. तर शेतकरी मित्र, आपण पाहत आहात सध्या हे आंब्याचं झाड आहे, हे आपण पहा. तर शेतकरी मित्र, हे आंब्याचं झाड आहे आणि हे आंब्याच्या झाडाला आता काही ठिकाणी तोर निघलेला आहे आणि काही ठिकाणी तोर निघायला लागला आहे. तरी शेतकरी मित्र, हा तोर आता सध्या डिसेंबर महिन्यामध्ये निघायला लागला आहे याला. आणि तसे पाहिलं असता डिसेंबर महिन्यात जर तोर निघाला तर म्हणजे पाऊस हा लवकरच पाऊस पडणार. आणि जानेवारी महिन्यामध्ये काही झाडाला जर प तोर आला तर समजायचं की थोडं आपली आगूट ही टायमिंगच आहे, ती बी आगूट ही जानेवारीच्या म्हणजेच चौदा जानेवारीच्यापर्यंत पस्तोर जर झाडाला आंब्याच्या झाडाला तोर आला तर आगूट ही टायमिंग मोहरते. आणि यावर्षी शेतकरी मित्र, जवळजवळ स सध्या आंब्याच्या झाडाला नैसर्गिक आणि मोठाले जे झाड आहेत आपण लावलेले मोठाले झाडं नैसर्गिक पद्धतीने त्या आंब्याला जो चौर आला लवकरच तर आगूट ही टायमिंग होते. आणि सध्या आंब्याच्या झाडाला सध्या काही झाडांना तोर निघलेला आहे, काही झाडांना नाही. म्हणजे असं समजायचं की यावर्षी आगूट ही टायमिंग मोरत आहे आणि पाऊस देखील हा लवकरच पाऊस येण्याची शक्यता आहे आणि पाऊस काळ चांगला राहणार आहे, एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. आणि ज्या भागामध्ये आंब्याच्या झाडाला तोर येण्याचे प्रमाण कमी राहील अशा भागामध्ये पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे. तरी शेतकरी मित्रो, आपण हा अंदाज बिलकुल एकदम योग्य आणि अचूक असा अंदाज आहे. आपण आपल्या भागामध्ये पाहायचं की जे मोठाले झाड आहेत, जुने झाड आहेत, दहा वीस वर्षाचे झाड आहेत, अशा झाडांना जर आंब्याच्या झाडांना डिसेंबर महिन्यात जर तोर आला तर पाऊस हा मे महिन्यात देखील येऊ शकतो आणि टायमिंग अवघड होते. तसेच आणि पाऊस काळ देखील हा जोरदार राहतो, एकदम जोरदार भरपूर पाऊस राहतो. आणि आंब्याच्या झाडाला जर तोराचे प्रमाण काही अल्प आले, काही झाडांना आंब्याच्या झाडांना तोर हा भरपूर आला नाही, अर्धा तोर आला आणि आणि काही भागामध्ये तोर आला नाही, तर असं समजायचं की आपल्या पूर्ण पावसाळ्यामध्ये काहीतरी कोणत्या तरी महिन्यामध्ये हे पावसाचा खंड राहील असं आपण या आंब्याच्या झाडाच्या तोरावरून ओळखून घ्यायचं, हा अंदाज आहे. आणि शेतकरी हा अंदाज बरोबर आहे. तरी शेतकरी मित्र, आपण सध्या आपल्या केसर आंब्याच्या बागेमध्ये काय, पण केसर आंबा हा आपण नैसर्गिक आपल्या कृत्रिम पद्धतीने आपण तयार केलेला असतो आणि त्यामुळं त्या केसर आंब्याच्या तवरावर आपण अवलंबून राहता नाही. तसेच शेतकरी मित्र, आपला हा नैसर्गिक आंबा जो गावरान आंबा आहे त्या आंब्याला जर तवर आला चांगल्यापैकी आणि टायमिंग तवर जर आला, भरपूर जर तवर आला तर त्या ठिकाणी मानाचे ओल्या दुष्काळासारखा पाऊस होतो. आणि जर तवर हा अल्प प्रमाणात आला तर पावसाच्या प्रमाणात थोडाफार खंड राहील, पाऊस चांगला येणार पण थोडाफार प्रमाणात खंड राहील. अशा प्रकारचे हा आंब्याच्या झाडावरून पावसाची भविष्यवाणी काढली जाते. तरी शेतकरी मित्र, आणि आगोटीच्या टायमाला चिंचाला जर तोर आणि बारीक चिंचा जर लागल्या तर असं समजायचं की परतीचा पाऊस हा चांगल्यापैकी आणि जोरदार आहे, हे देखील आपण समजून घ्यायचं. कारण परतीचा पाऊस देखील हा चिंचावर अवलंबून असतो आणि ज्वारीचे पीक चांगले येते म्हणजे पाऊस हा भरपूर, परतीचा पाऊस देखील हा भरपूर राहणार असतो. त्यामुळे चिंचाच्या झाडाला आगोटीच्या टायमाला तोर येऊन चिंचा जर लागल्या तर परतीचा पाऊस हा जोरदार राहतो. तरी शेतकरी मित्रांनो, सध्या तरी आगोठी टायमिंग वावरण्याचे सध्या तरी हे नैसर्गिक संकेत आहेत आणि चांगल्या प्रकारे पाऊस राहणार आहे. ओल्या दुष्काळासारखा ओल्या दुष्काळासारखा पाऊस असा राहणार आहे, चांगला मजबूत पाऊस राहणार आहे. तसेच ज्या भागामध्ये आंब्याच्या झाडांना तवराचे प्रमाण कमी राहील त्या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहील, हे आपण अंदाज लक्षात ठेवायचा आहे. आपण आपल्या भागामध्ये अंदाज लक्षात ठेवायचा की आपल्या भागामध्ये जर आंब्याच्या झाडाला तवराचे प्रमाण जर कमी आले तर आपल्या भागामध्ये पावसाचे प्रमाण थोडे कमी राहील आणि भरपूर जर तवर आला तर समजायचं की पाऊस हा आपल्या भागामध्ये भरपूर होईल आणि अर्धा काचा जर तवर आला तर समजायचं आपल्या भागामध्ये पावसाचा खंड राहण्याची शक्यता आहे. पाऊस आहे पण पावसाचा खंड राहण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.